शिकलेले माणसं जर बोलायला लागले तर अर्ध इंग्रजीत बोलते तर अर्ध मराठीत बोलते. बोलायचं तर तुम्हाला पूर्ण इंग्रजी बोला ना, हो, बोलायचं तर शुद्ध मराठी बोला ना, पण शुद्ध मराठी बी येत नाही, शुद्ध इंग्रजी बी येत नाही. असं अर्धवट बोलणं, आणि अर्धवट कोणतीच गोष्ट उपयोगाची नसते. हो, आमच्या शास्त्रामध्ये न्याय सांगितलेला आहे महाराज, अर्ध जलंती न्याय म्हणते त्याला शास्त्रामध्ये. अर्ध जलंती न्याय म्हणजे अर्धी कोंबडी खायला आणि अर्धी अंड्याला. आता ती मधून कापल्यावर पुढून पोट भरत नाही, मागून अंडे देत नाही. याला अर्ध जलंती न्याय शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. काही उपयोगाचं नाही. तसं अर्धवट हो, ते म्हणते या कॉर्नर वरती तू थांब, मी एस टी स्टँड वरून येतो. आता कॉर्नर हा शब्द इंग्लिश मधला आहे, थांब हा मराठीतला आहे, एस टी स्टँड हा इंग्लिश मधला आहे आणि वरून येतो हा मराठीतला आहे. एक तर बोलायचं तर पूर्ण इंग्रजीत बोल ना, हो, पण इंग्रजीत बोलण्या इतकी ताकद नसते, हो, आणि मराठी कळण्या इतकं ज्ञान नसतं. म्हणून आपण परिवर्तनशील मंडळी आहोत. हो, म्हणून आपल्याकडं जितके जितके लोक आले तितक्या तितक्या लोकांनी आपल्याला शब्द देऊन गेले महाराज, खूप शब्द देऊन गेले. आणि आपण प्रत्येक वेळेस अशी आपल्या जीवनामध्ये बदल करीत गेलो महाराज. हो, किती किती शब्द आहेत महाराज. हो, मी क्षमा मागून बोलतो सगळ्या जणाला. हो, आपल्याकडं धर्मपत्नी म्हणावं, केवढा मोठा मस्त शब्द आहे धर्मपत्नी म्हणजे धर्मानं, हो, ती धर्मानं आलेली आहे. हो, ती धर्मेच अर्थेच कामेच नातीचरामी नातीचरामी या रीतिरिवाजाप्रमाणे ती धर्मपत्नी आहे. ब्राह्मणाच्या साक्षीनं, पंचमहाभूताच्या साक्षीनं, समाजाच्या साक्षीनं, मायबापाच्या साक्षीनं, सगळ्या आबाल वृद्धाच्या साक्षीनं तिनं पती पत्नी धर्म स्वीकारलेला आहे. हो, तिला पत्नी म्हणावं, केवढा शब्द आहे. एका एका शब्दाचे मी अर्थ सांगन तुम्हाला. हो, पत्नी म्हणावं, धर्मपत्नी म्हणावं, अर्धांगिनी म्हणावं, हो अर्धांगिनी म्हणावं, हो पुन्हा अजून लक्ष्मी म्हणावं, हो लक्ष्मी म्हणावं. त्याच्यानंतर काही नाही झालं तर बायको म्हणावं, हो नाहीच झालं काही तर मंडळी म्हणावं, नाहीच काही झालं तर बिऱ्हाड म्हणावं, काही नाही झालं तर त्याच्यापेक्षा ट्रॉली म्हणावं. एवढे मोठे शब्द आहेत महाराज. हो, पण ओळख करून देताना माणसं सांगतात आमच्या मिसेस आले.
आणि तिने सांगायचे ही आमचे मिस्टर आहे. हो, माझ्या माता भगिनीच्या पुढे बोलत नाही महाराज. मिसेस आणि मिस्टर या शब्दाचा अर्थ काय आहे तुम्हाला विचारायचा असेल तर खोलीत गेल्यावर विचारा महाराज. आचारहीन शब्द, आचारहीन. पाश्चात्य संस्कृतीने आम्हाला त्यांच्याकडे जे टाकून दिलेलं आहे आणि बाजारू जे झालेलं आहे आणि जे विचार शून्य आहे ते आमच्याकडे श्रेष्ठ म्हणून ठरवलं जातं. हीच आमची बुद्धिमत्ता, घाण ठेवलेली बुद्धिमत्ता. म्हणून मिसेस आणि मिस्टर काय आहे मी माझ्या माता भगिनींच्या समोर बोलत नाही हो, आणि नाहीतर पुन्हा माझ्या बोलण्यावर पुन्हा आक्षेप घेतील लोक. म्हणून खालचा शब्द आहे खालचा. म्हणून कधीही आपल्या धर्मपत्नीला मिसेस म्हणू नका आणि आपल्या मिस्टरला म्हणजे पतिराजाला मिस्टर म्हणू नका महाराज. हो, केवढाले मोठाले शब्द आहेत आपल्याकडं. एवढाले शब्द असताना अर्धांगिनी शब्द केवढाले मोठाले शब्द आहेत. मी कशासाठी बोलतो आपल्याकडं? हो, आई शब्द गेला. हो, आई बी मराठीतला शब्द नाही महाराज, तो हो तेलुगू शब्द आहे. हो, आपला मराठवाडा ज्या टाइमला हो तेलंगणामध्ये हैदराबाद प्रांतात होता त्या टाइमला आपला संबंध तेलंगणाशी यायचा आणि तेलंगणातून कर्नाटक मधून तिकडून आपल्याकडे शब्द आलेले. मी कशासाठी बोलतोय? अक्का शब्दासाठी बोलतोय बर का. अक्का शब्द मराठीतला नाही, अक्का शब्द कन्नडीतला आहे. म्हणून आई शब्द हा तेलुगू आहे. तेलंगणातून आई शब्द आला आणि त्या आई शब्दाचा आपण स्वीकार केला. म्हणून संत वाङ्मयामध्ये तुम्हाला आई शब्द दिसणार नाही, माय शब्द दिसतो. तुम्ही संत माय बाप कृपावंत, माय शब्द आहे. पण आता माय शब्द उच्चारायला लाज वाटते मला. हो, अजून मी काही भागात अ महिमाय आलती का हिकडं असे म्हणतात महाराज. हो, माय शब्द आहे, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी शब्द वापरला महाराज. हो. जाई नगे माय तया पंढरपुरा भेटे न माहेरा आपुलिया. हो, आता जर ज्ञानेश्वर महाराज असते तर त्यांनी मॉडर्न अभंग केले असते. जाई नगे मम्मी तया पंढरपुरा, तुम्ही संत मम्मी पप्पा कृपावंत, असे शब्द वापरले असते ना महाराज, काय सांगताय. हो, पण ते जुन्या काळात होते म्हणून आता जर कोणी संत असले तर त्यांना असे शब्द वापरावे लागतील बहुतेक असं, तरच त्याचे अभंग चलतील महाराज. आता कीर्तनकाराचे kirtan सुद्धा गाणी म्हणल्याशिवाय चलत नाहीत म्हणल्यानंतर कारण सिनेमाचे गाणे म्हणल्याशिवाय कीर्तनकाराचे kirtan विकानात महाराज. अशी गोष्ट झाली. कीर्तनकार बी मॉडर्न झालेत असे. चला, माझं म्हणणं काय आहे तर खूप आई शब्द, त्याच्यानंतर माय शब्द, त्याच्यानंतर माता शब्द, हो त्याच्यानंतर हो कितीतरी शब्द आपल्या आपल्यामध्ये आई साठी शब्द महाराज. हो, म्हणून ते सोडून देऊन आपल्याकडे हे नवीन नवीन शब्द आले. म्हणून तिकडून आपल्याला आई शब्दाची देणगी तेलंगणातून आली आणि अक्का शब्दाची देणगी कन्नड मधून आली महाराज. कन्नड मधून आली. कन्नड मध्ये मोठ्या बहिणीला अक्का म्हणतात, मोठ्या बहिणीला अक्का. आणि तो शब्द इतका रूढ झाला की आमच्याकडं अक्का म्हणण्याची पद्धत होती, पण ती आता अक्का म्हणण्याची पद्धत मराठीमध्ये अक्का हा शब्द नाही, मराठीमध्ये ताई शब्द आहे. बहिणीला ताई शब्द आहे. हो, पण तो ताई शब्दाला फाटा दिला आणि अक्का शब्द थोडा पुढे आला, त्याच्यातूनही आता अक्का शब्द कमी झाला महाराज. आता कोणी बहिणीला अक्का म्हणत नाही. पण अक्का हा शब्द, अण्णा हा शब्द तामिळनाडूचा आहे, आपल्याकडचा नाही. अण्णा हा शब्द तामिळनाडूचा आहे. बाबू हा शब्द बिहारचा आहे. एक एक शब्द, मी खूप शब्दाचा अभ्यास करीत असतो. बाबू हा शब्द बिहारचा आहे. आप्पा हा शब्द कन्नडचा आहे महाराज. हो, आप्पा, अण्णा आहे का नाही? हो, दादा शब्द महाराष्ट्रातला आहे, मुंबईतून आलेला आहे महाराज. असे असे शब्द खूप असे भारी भारी शब्द आहेत असे. म्हणून अक्का शब्द हा शब्द कधी उच्चारला तर तुम्हाला गोष्ट सांगतो महाराज, माझ्या ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीमध्ये ज्ञानेश्वरी केली.